मला मी जाहीरनामा देत असे काय काम केलं कालपासून काम मी सुरू केलेलं आहे कामाची सुरुवात झालेली आहे ज्या काही मागण्या होत्या त्या मी मागितलेल्याच आहेत आणि अजून काही करायच्या असतील नवीन ज्या लोकांच्याकडं आलेलं आहे काही सूचना त्यासाठी आज मी आयुक्तांची भेट घेतली ही पहिली भेट होती बरीच कामं ओळंबलेली आहेत त्या कामासाठी आज ही भेट होती तिसऱ्यांदा निवडून सुद्धा जर गावठणाचा प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न सुटत नसेल तर त्यासाठी त्यांच्याशी चर्चा केली आणि येणाऱ्या मुख्यमंत्री बसतात पहिल्याच आठवड्यामध्ये गावठन विस्तारासाठी आपल्याला काय करता येईल नेमकं आणि कशा पद्धतीने प्रकल्पग्रस्तांना सवलत उपलब्ध करून देता येईल बांधकामामध्ये दे। त्या पद्धतीने त्यांनी आराखडा बनवलेला आहे तो आराखडा बनवल्यानंतर तो आम्ही पास करू जनतेसाठी जेवू जनतेच्या त्याच्यावरती आम्ही ओपिनियन मागू आणि मगच तो जाहीर करू त्याला गावकणला प्रथम असताना प्राधान्य देण्यात येईल त्याचप्रमाणे दे। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नारायण यांचा पुतळा या बेलापूर मतदार बाबा अशी माझी इच्छा होती इलेक्शनच्या अगोदर मी मागणी केली होती त्याच्यासाठी आज चर्चा केली प्रकल्पग्रस्तांची असतील कायम जोडी करायची हॉस्पिटल मेडिकल कॉलेजचं टेंडर झालेलं आहे वीज प्रकल्प असेल सोलर प्रकल्प असेल अशा वेगवेगळ्या प्रकल्पावर आपण आज चर्चा केलेली आहे त्या दवाड्यातील नगरसेवकांच्या काही थोड्या बहुसुद्ध्या होत्या आजी माझी त्यांच्या सूचना त्यांना दिलेल्या आहेत अभिरुद्ध असतील गार्डन असतील बाबीचवर पन्नासमध्ये एकही गार्डन नाही एकही प्लॉट नाही त्यांची वॉरंट मागणी केली आधी कोणीही मागणी केली या सगळ्यांनी आपापल्या मागण्या आज माझ्या नेतृत्वामध्ये इथे केलेल्या आहेत आणि मी त्यांना सांगितलं येणाऱ्या भविष्यामध्ये जी महानगरपालिकेचे तर निवडणूक आहे तर सर्व लोकांची कामं झाली पाहिजे फेरीवाल्यांचं जे वाढलेलं आहे वाशी सांडपाड जे बाहेर फेरीवाल्यांनी कॅप्चर केलेलं आहे ते सगळं काढून ते स्वच्छ करून तिथे लोकांना जाण्या येणाऱ्यांना गोष्ट व्यवस्थित झाली पाहिजे अनदी कुठे बांधकामं होत असतील तर ती चाभवली गेली पाहिजे बांधली असतील ते निष्कर्ष केली पाहिजे ज्या कोणी रिझर्व प्लॉटवरती पालिका शुल्कच्या काम केलं असेल त्याच्यात कारण आता कसं आहे हे शहर स्वच्छ करावंच लागेल प्रत्येकाने बांगलादेशाच्या झोपडपट्ट्या बसवलेल्या आहेत तिथे दे लक्ष द्यायला सांगितलेलं आहे तिथे दारूचे सुधाराचे ड्रग्सचे कुठ्याचे अफीचे कांद्याचे धंदे चालतात आणि ती काही डाबे आहेत चा, त्याच्यातून चालतात या सगळ्यावरती लक्ष दिलं गेलं पाहिजे हे स्वच्छ आणि सुंदर शहर राहिलं पाहिजे गुन्हेगारी मुक्त शहर राहिलं पाहिजे लवकरच मी कलेक्टरची भेट घेऊन सर्व धर्मीय स्मशानभूमीसाठी दाय करमुकट मागणार आहे मोठमोठ्या गार्डनसाठी मागणार आहे लवकरच शिरपूरची दोन चार दिवसात झेंडी आले का भेट घेऊन त्यांच्याकडे काही मागण्या आहेत त्या मागणार आहे अशा पद्धतीने माझ्या कामाची सुरुवात मी या सगळ्या लोकांच्या नेतृत्वात मी केलेली आहे आणि सगळ्यांच्या सहकार्याने आपल्या सहकार्याने येणाऱ्या अधिवेशनामध्ये वेगवेगळे प्रश्न नाव पैसे असतील गुन्हेगारी असेल किंवा फेरीवाले असतील अनधिकृत बांधकाम असतील या सगळ्यांवरती येणाऱ्या अधिवेशनात मी आवाज उठवणार आहे गावगावट्यांमध्ये घरं तोडू नका असा आज आम्ही पालिका आयुक्ताला सांगितलेलं आहे की ज्यांची घरं सनद आहेत सगळं आहे तिथे तुम्ही तोडता जे भूखंडावरती गार्डन फुकट नसतील शाळेचे फुकट असतील त्याच्यावर बांधकाम केलं असेल ते तुम्ही काढून टाका पण जे गावामध्ये लोक स्वतःच्या घरावर जर आज बांधू शकत नाही त्यासाठी पहिल्या प्रायोरेटीनी मुख्यमंत्र्यांकडे मीटिंग करून हा प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही करणार आहे आणि लवकरच प्रकल्प असताना आम्ही हा दिलासा देणार